निर्माल्य इतरत्र कुठेही टाकून न देता एकत्र करून ठेवा. तुमच्या सवडीने ते आमच्याकडे जमा करा आणि संक्रांतीच्या दिवशी आमच्याकडून आपल्या अंगणातील रोपांसाठी सेंद्रिय कंपोस्ट खत घेऊन जा. कृषी महाविद्यालयाच्या या आवाहनाला महाडकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. पाहूया याबाबतचा एक विशेष वृत्तांत.
संक्रांतीला महाडकरांना सेंद्रिय कंपोस्टची विशेष भेट. निर्माल्य द्या, कंपोस्ट खत घ्या या संकल्पनेचे महाडकरांनी स्वागत केले आहे. त्यानुसार अंगणातील रोपांसाठी आणि वृक्ष लागवडीसाठी जोपासण्यासाठी निर्माल्यावर प्रक्रिया करून तयार झालेलं कंपोस्ट खत महाडकरांसाठी मकर संक्रांतीला विशेष भेट म्हणून देण्यात येत असल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर वैभव गिम्हणेकर यांनी दिली आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्नित श्री भैरवनाथ निसर्ग मंडळद्वारा संचालित कृषी महाविद्यालय आचलोळी आणि महाड नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं ही पर्यावरणपूरक संकल्पना गणेश उत्सवादरम्यान राबविण्यात आली. या निर्माल्यावर प्रक्रिया करून कंपोस्ट खत निर्माण करण्यात आले असून मकर संक्रांतीला तिळगुळ देण्यासाठी येणाऱ्यांना हे कंपोस्ट खत भेट म्हणून दिले जाणार आहे. घराच्या बाल्कनीत, टेरेसवरील कुंड्या किंवा अंगणातील झाडांना हे सेंद्रिय खत टाकून निसर्ग देवतेला स्मरण्याचं आवाहन कृषी महाविद्यालयाकडून केलं जात आहे. कचरा निर्मूलन, कचरा विलगीकरणाची सवय लावणे आणि आपल्याच घरातील कुंडीत फळभाजी, पालेभाज्या पिकवण्याचा आनंद नागरिकांना मिळावा असा या उपक्रमामागील उद्देश असून प्राचार्य डॉक्टर गिम्हणेकर यांच्यासह उद्यान विद्या विभाग प्राध्यापक कुमारी VR Pawar, प्राध्यापक कुमारी SS Diwale आणि कृषी अभ्यासक्रमाच्या अनुभवात्मक शिक्षण प्रणालीच्या विद्यार्थ्यांनी निर्माल्यावर प्रक्रिया करून तयार झालेलं हे कंपोस्ट खत महाडचे विद्यमान तहसीलदार सुरेश काशीद, महाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी महादेव रोडगे, महाडचे तालुका कृषी अधिकारी LG कोतवाल, मंडळ कृषी अधिकारी BP Kadam, कृषी पर्यवेक्षक KP कोकरे आणि महाडकर नागरिकांना विशेष भेट म्हणून दिले. शासकीय अधिकारी वृंदांनी महाडकर नागरिक, स्वयंसेवी संस्था, शिक्षक, विद्यार्थी आणि शासन यांच्या सामूहिक प्रयत्नातून यशस्वी झालेल्या या पर्यावरणपूरक संकल्पनेचं कौतुक केलं आहे. निर्माल्याचं उत्कृष्ट कंपोस्ट खत तयार होण्यास 3 ते 4 महिने लागलेत. मकर संक्रांत निमित्तानं हे सेंद्रिय कंपोस्ट खत महाडकरांना वाटण्यात येत आहे. कंपोस्ट खत मिळवण्यासाठी प्राचार्य वैभव गिम्हणेकर यांना 8390717365 यावर संपर्क साधावा असे आवाहन कृषी महाविद्यालयाच्या वतीनं करण्यात येत आहे. लोक निसर्ग संवर्धनाबाबत जागरूक होत असून शेकडो कुटुंब या माध्यमातून कृषी महाविद्यालयाशी जोडली गेली आहेत.
निर्माल्यापासून तयार केलेलं कंपोस्ट खत रोपांच्या वाढीसाठी फायदेशीर ठरते. या अनुषंगानं या अभिनव आणि पर्यावरणपूरक उपक्रमात निसर्गप्रेमींनी बहुसंख्येनं सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे. या पर्यावरणपूरक संकल्पनेचे महाड पंचक्रोशीत कौतुक होत आहे. धन्यवाद.